की narayangad वर होणारा जो दसरा मेळावा असणार आहे तो प्रचंड असणार आहे, तो विराट असणार आहे आणि तो रेकॉर्ड ब्रेक असणार आहे. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. घटस्थापना झालेली आहे. दोन तीन दिवस झाला आपण पाहतोय की दसरा हा सण सुरुवात झालेली आहे. जसा हा दसरा शुभ मानला जातो, शुभ कार्य करण्यासाठी हिंदू संस्कृतीमध्ये या सणाला विशेष असं महत्त्व आहे. तसंच महत्त्व जे आहे या सणाचं की जे आपण पाहतोय शिवाजी पार्कवरला बाळासाहेब ठाकरे यांचा दसरा मेळावा म्हणा किंवा भगवान गडावर होणारा स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा दसरा मेळावा म्हणा, या मेळाव्याचं वैशिष्ट्यसुद्धा या दसरा या सणाला कुठेतरी विशेष बनवतं. या मेळाव्याचं एकच उद्देश असतो आणि तो आपण पाहतोय की तो राजकीयच उद्देश आपण जास्तीत जास्त पाहिलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी सर्व समाजाचे लोक दोन्ही मेळाव्याला असतात. अठरा पगड जातींचे जातीतील समाज बांधव जे आहेत या मेळाव्याला हजेरी लावतात. विशेषतः आपण पाहतोय की भगवानगडावर किंवा आता सावरगावमध्ये होणाऱ्या मेळाव्याला बंजारा समाज जो आहे तो विशेष उपस्थिती त्या ठिकाणी लावताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता हा मेळावा जो आहे हा मेळावा चालू असतानाच आपण पाहतोय की गेल्या वर्षी शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन मेळावे चालू झाले. एक म्हणजे शिंदे गट आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे, असे दोन मेळावे गेल्या वर्षीपासून चालू झाले. इतरही मेळावे सुरू झाले. आणि गेल्या वर्षी आपण पाहतोय की Manoj jarange Patil यांनी जे उपोषण चालू केलं होतं यातून जो मराठा समाजाचा लढा उभारला गेला आरक्षणाचा, यातून आपण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मनोज जरांगे पाटलांना मिळत गेला आणि मराठा समाज कुठेतरी एकत्रित यायला सुरुवात झाली. आणि वर्षभर हा संघर्ष चालू असताना मराठा समाजाच्या काही मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होत असताना दिसत नव्हत्या. म्हणून पुन्हा आपण पाहतोय की तशा पद्धतीच्या सभा, आंदोलने, उपोषणे चालूच होती. आणि जेव्हा आपण पाहतोय की आता दसरा सण येतोय आणि तशा पद्धतीचा मेळावा आयोजित व्हावा मराठा समाजाच्या अनुषंगाने, हा उद्देश पुढे येऊन मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटलांना मला असं वाटतं की हा मेळावा आयोजित करण्याची सूचना किंवा तशा पद्धतीची विनंती केली असावी. आणि हा मेळावा जो आहे जसा सावरगावमध्ये होतो आहे, जसं आपण पाहतो की शिवाजी पार्कवर होतो आहे, शिंदे जे आहेत ते सुद्धा मेळावा आयोजित करतायत, तशाच पद्धतीचा मेळावा आपण पाहतोय की narayangad वर सुद्धा या वर्षीपासून सुरुवात होत आहे. आणि हा मेळावा प्रचंड असणार आहे. मग तो बाळासाहेब ठाकरे यांच्या मेळाव्यापेक्षाही तो मोठा असणार आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या मेळाव्यापेक्षाही तो मोठा असणार आहे. कारण या ठिकाणी सामाजिक भावना, समाजाचं हित, समाजाच्या आरक्षणाच्या दृष्टिकोनातून एक मोठा समाज जो आहे एकवटणार आहे आणि त्याचबरोबर इतर समाज बांधवांनासुद्धा घेऊन हा समाज जो आहे नारायणगडावर जो आहे खूप प्रचंड असा मेळावा त्या ठिकाणी आयोजित करेल, जो रेकॉर्ड ब्रेक असेल. जसं मी वर विधान केलेलं आहे तो खूप मोठा, त्याचं खूप मोठं विस्तृत असं विस्तीर्ण असं रूप असणार आहे, विराट असं असं रूप असणार आहे. या ठिकाणी जो जी चर्चा होणार आहे ती इतर जे मेळावे आहेत त्यापेक्षा वेगळी चर्चा होणार आहे. आपण पाहतो की पूर्वीपासून चालत आलेले आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे आहेत ते राजकीय विधानं जे आहेत या मेळाव्याच्या अनुषंगाने करायचे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे जे आहेत हे सुद्धा राजकीय आखाडे आणि राजकीय विधानं जे आहेत त्या ठिकाणाहून ते करायचे. आपण पाहतोय की पंकजा मुंडेसुद्धा राजकीय उद्देश जो आहे तो मग सावरगावमधून त्या मांडायच्या, वेगवेगळी विधानं त्या ठिकाणी अगदी जानकर वगैरे त्या ठिकाणी येऊन राजकीय म्हणजे वार जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी करायचे. इथं राजकीय रूप असायचं, परंतु नारायणगडावर होणारा जो मेळावा आहे याचं स्वरूप मात्र थोडंसं म्हणजे राजकारणाला हटके असणार आहे. कारण का की या सर्व इतर मेळाव्यामध्ये राजकीय लोकांची हजेरी असते, परंतु तशी हजेरी जी आहे नारायणगडावर होणाऱ्या मेळाव्यामध्ये नसणार आहे. कारण तिथं जे आहे कुठल्याही राजकीय लोकांच्या हितासाठी तो मेळावा घेतला जात नाही आहे. मराठा समाज बांधव व इतर जे अठरा पगड जात आहेत, जात बांधव आहेत, त्या सगळ्यांना घेऊन समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा मेळावा होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही नेता येणार नाही किंवा तशा पद्धतीचा कुठला मराठा नेता म्हणा किंवा इतर कुठल्या नेत्यांना असं म्हटलेले नाही की तिथं माझं मी जाणार आहे वगैरे वगैरे असं काही, किंवा त्यांचे कुठं फोटो वगैरे लावलेले आहेत किंवा तशा पद्धतीची बॅनरबाजी केलेली आहे, असं काहीही चित्र नाही आहे. या ठिकाणी ओन्ली Manoj jarange Patil यांचंच नेतृत्व त्या मेळाव्याला असणार आहे आणि त्या त्यांचा एकच उद्देश आहे समाजाचं हित, आणि म्हणून सामाजिक हितातून या ठिकाणी हा मेळावा आयोजित केला जाणार आहे. त्यामुळं इतर मेळाव्यापेक्षा या ठिकाणची विधानं जी असणार आहेत ती समाजाच्या हिताची असणार आहेत आणि सरकारवर कुठेतरी दबाव तशा पद्धतीची शक्ती निर्माण करून निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होईल. तिथून Manoj jarange Patil जे आहेत हे सरकारवर जे आहे दबाव टाकतील, तशा पद्धतीचं त्यांच्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतील की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर ही ताकद जी आहे ही कुठेतरी तुम्हाला याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल, हेच दाखवण्याचा प्रयत्न Manoj jarange Patil आणि समाज बांधवसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी एकत्रित असतील.
कारण आपण पाहतोय की वर्षभर जिथे जिथे Manoj jarange Patil जात आहेत त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कुठलाही नियोजन नसताना लोक येत आहेत. तशी जाणीव लोकांमध्ये झालेली आहे, तशा पद्धतीची भावना, तशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी उभा राहिलेली आहे. आणि भलेही आता आपण पाहतोय की वेगवेगळे चॅनल्स जे आहेत ते त्याला राजकीय रूप देण्याचा किंवा समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा किंवा विरोधात उभा करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जात आहे की मराठा समाज विरुद्ध ओबीसी अशी आर असे मेळावे होतील, अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न काही प्रमुख चॅनलसुद्धा करताना दिसत आहेत, पेड चॅनलच्या त्या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु मला असं वाटत नाही की narayangadaवर होणारा जो मेळावा असेल त्यामधून कुठल्याही जातीवर बोललं जाईल किंवा कुठल्या तरी द समाजावर वार केले जातील. हां, जे वार होतील मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं ते वार केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यावर होतील. आता तुम्ही म्हणाल की सत्ताधाऱ्यावरच का, इतर पक्षावर का नाही? कारण जे सत्तेत आहेत त्यांच्याकडूनच अपेक्षा एक वर्षापासून हा मेळाव्यामध्ये आपण पाहतोय की Manoj jarange Patil करत होते आणि या मेळाव्यामधून सुद्धा ते तेच बोलताना दिसतील. त्यामुळं याचं वैशिष्ट्य जे आहे narayangadaवर होणाऱ्या मेळाव्याचं ते वेगळेपण म्हणजे या ठिकाणी सर्व मेळाव्यामध्ये इतर सगळे बांधवसुद्धा असतील, समाज बांधव, आणि या ठिकाणाहून एकमेव उद्देश म्हणजे समाजाचं हित आणि समाजाच्या मागण्या या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होईल आणि तशाच पद्धतीचं या ठिकाणी वातावरण असेल. इतर समाजावर वार करणं किंवा इतर राजकीय घडामोडी किंवा इतर नेत्यावर शिंतोडे अशा पद्धतीचा प्रकार नसून या ठिकाणी फक्त जे विरोध करतायत त्यांचा विरोध असेल आणि सरकारला कुठेतरी निर्णयाच्या संदर्भात विचार करायला लावणं हाच आणि हाच उद्देश असल्यामुळं मी पुन्हा एकदा विधान करतोय की narayangadaवर होणारा जो दसरा मेळावा असणार आहे तो प्रचंड असणार आहे, तो विराट असणार आहे आणि तो रेकॉर्ड ब्रेक असणार आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी पूर्ण आता हा मेळावा होईपर्यंत याचे सगळे अपडेट्स मी आपल्यासमोर मांडत राहणार आहे आणि आपणही हे सगळं पाहायला विसरू नका. धन्यवाद.